भांडे जोवे राती 12-2 वाजले ताहून जामू हिजरले.
कोटपो 1000 रुपया, कोटपो 1500, कोटपो बेन हजार मागितलेतला.
आणि भांड्यासोबत आमचे फोटो काढून घेताय.
मजुरांचे हाल, भांडे वाटपाच्या नावाखाली अपमान, उपाशी रात्र आणि केवळ फोटोशूट. धडगावमध्ये कामगार आणि मजुरांसाठी भांडे वाटपाचे आयोजन केले गेले, पण हे वाटप न होता नागरिकांची थेट थट्टा झाली. महिलांना दिवसभर आणि रात्री 12 वाजेपर्यंत उपाशीपोटी रांगेत उभे राहावे लागले. कुठलीही व्यवस्था नव्हती, ना पिण्याचे पाणी, ना जेवण, ना सावली. लहान मुलांना घेऊन आलेल्या महिलांचेही हेच हाल. भांडे मिळणार या आशेने आलेल्या नागरिकांना काहीही न देता केवळ फोटो काढले गेले आणि हातात एक छोटा कागद देण्यात आला. त्यावर लिहिले, "भांडे बाकी." तो कागद जर हरवला तर पुढे काही मिळेल की नाही याबद्दल कोणतीही माहिती नाही. ही प्रक्रिया म्हणजे गरिबांचा वेळ, श्रम आणि आत्मसन्मान यांचा अपमानच. ऑनलाईन नोंदणी करताना अनेकांना अडचणी आल्या. काहींना OTP मिळाला नाही, काहींची लिंक उघडली नाही, पण त्यांचं म्हणणं ऐकून घेणारा कोणीच नव्हता. आज पुन्हा वाटपाच्या नावाखाली धडगावमध्ये जत्रेचा तमाशा पाहायला मिळाला. लोकांची गर्दी, गोंधळ, निराशा आणि संताप. सरकारच्या योजना लाभदायक ठरण्याऐवजी त्रासदायक ठरत आहेत. धडगावमधील कामगार मजुरांचे हाल सरकारने डोळे उघडून पाहावेत, अन्यथा संतप्त जनतेचा आवाज रस्त्यावर उमटल्याशिवाय राहणार नाही.
एजो रे कोतला के आमु बासने फोय कोत फोटो काढितलेतला माहो कोटपो 1000 रुपया, कोटपो 1500, कोटपो बेन हजार मागितलेतला. ती यहाँ पोशिया जा आपले ना, ती यहाँ भांडे आपी देतला आणि एहलेच फोटो काढीत कोईत ना मु भांडे ने आपला.
आमु काल वगैरे 7 वाजेपर्यंत इहे रांगे में उभे रोले पर्यालत कोयते. आमु राती 12 वाजता जा इहीच रोले. ते बी आमु हो भांडे आवणार आहे, आवणार आहे, 10 वाजता आवणार आहे, 9 वाजता आवणार आहे, ठोकला. भांड्यासोबत उभं राहून आमचं फोटो काढलं जातंय, फक्त हे पावती देत आहे आमचं. मग याच्यावर आम्हाला कधी देणार आहे भांडे ते सांगत पण नाही.
काल 25 तारखेला अपॉइंटमेंट होती भांडे वाटपची आणि कालपासनं म्हणजे गावात पावती निघत होती ऑनलाईन सायबरला आणि इथे निघत नाही म्हणून लोकांना इथे बोलवून ठेवलंय. तर काल दिवसभर काही पावत्या निघाल्या नाही आणि लोक दिवसभर उपाशी इथे बसून राहिले. रात्री 12 वाजेपर्यंत महिला होते, पोरांसोबत झोपून राहिले इथे. रम घेऊन फोटो काढला जातोय आणि भांडे मात्र कोण देत नाही इथे. तर ते कधी देतील हे लोकांना अजूनपर्यंत हे लोक सांगत नाही.
महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांनी दिलेल्या आदेशानुसार आणि त्यांच्या नियमानुसार ज्या दिवशी बांधकाम कामगाराने ऑनलाईन प्रणालीद्वारे जी अपॉइंटमेंट घेतलेली आहे त्याच दिवशी बांधकाम कामगाराला भांडे संच उपलब्ध करून द्यायचे काम हे ठेकेदाराचं आहे. परंतु आमच्या धडगाव शहरामध्ये ज्या बांधकाम कामगारांनी 25 तारखेची म्हणजे कालची जी तारीख अपॉइंटमेंटमध्ये घेतलेली होती त्या दिवशी इथे भांडे संचाचे जे ऑनलाईन सेंटर होतं तिथे फक्त त्यांचे फोटो आणि अंगठ्याचे ठसे घेतले गेले आणि त्यांना कुठलेही भांडे संच दिले गेले नाही. आणि फोटो आणि भांड्यांसोबत फोटो घेतल्यानंतर आणि अंगठ्याचा ठसा घेतल्यानंतर त्यांना असा कुठलाही पुरावा दिला गेला नाही की तुम्हाला उद्या किंवा परवा याच्या येणाऱ्या तारखेला भांडे भेटतील. परंतु शासनाने दिलेल्या नियमानुसार असा नियम असतो की ज्या दिवशी तुम्ही अपॉइंटमेंट घेतली त्याच दिवशी तुम्हाला भांडे उपलब्ध व्हायला पाहिजे. परंतु अशी कुठलीही इथं उपलब्धता तयार करून दिलेली नाही. म्हणून काही खेड्यापाड्यावरून जे बांधकाम कामगार आहेत आपले कामधंदे सोडून इथं आज पण परत आले आहेत जे कालचे त्यांनी अपॉइंटमेंट घेतलेली होती. आणि ठेकेदारांना असे विचारले असता की तुम्ही काल का भांडे दिले नाही, तर त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिलेले आहेत. यामुळे बांधकाम कामगार जे ज्यांनी अपॉइंटमेंट घेतलेली आहेत त्यांना इथं खूप त्रास सहन करावा लागतोय.
काल दिवसभर साईट बंद होती. रात्री 7:30-8 वाजता साईट सुरू झाली आणि इथं काल पावसामुळे गोडाऊनला माल येऊ शकला नाही. आमचं गोडाऊन शहाद्यामध्ये आहे आणि मी काल गुप्ता भाऊंकडे निरोप दिला होता 28 तारखेला लाभार्थ्यांना भांडे मिळतील असं. आता गाड्या भरून पाठवलेल्या आहे, गाड्या येत आहेत थोड्या वेळात, एक 5-6 वाजेपर्यंत सगळ्यांना भांडे मिळतील. काल जी गैरसोय झाली सगळ्यांना ही आपल्या सेंटरलाच नाही, संपूर्ण महाराष्ट्रात झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात साईट चालू बंदमुळे गोंधळ झालेला होता सगळा. अपॉइंटमेंटची साईट पण अजून सुद्धा बंद आहे अपॉइंटमेंटची साईट, आणि KYC करायची साईट चालू बंद चालू बंद स्लो होती, त्याच्यामुळे खूप वेळ लागतोय.
सर, कालची पण 200ची अपॉइंटमेंट होती सर.
165 होती काल.
काल रात्री 12 वाजेपर्यंत लोक इथं थांबले. काही लोक
काल साईडच बंद होती दादा. आपला तुम्ही माहिती घ्या, साईडच बंद होती काल.
आणि महिला वर्ग आणि सर, भांडे तर वाटप करत नाही तुम्ही, फक्त भांडे
भांडे काल ऐकून घ्या, भांडे इथं स्टॉकला नाहीये, शहाद्याला गोडाऊन आहे. आता काल पावसामुळे गाडी भरू शकली नाही.
सर, तुम्ही
पाऊस होता काल.
ताडपत्री नाही टाकू शकत का सर तुम्ही?
भाऊ, माणसं बी लागता ना गाडी भरायला.
तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलाय तेवढं करा.
माणसं बी लागता ना.
माणसं लागता म्हणजे ठेका घेतला मग तुम्हाला.
आज संध्याकाळपर्यंत भेटून जाईल तुम्हाला.
तुम्ही भांड्यासोबत येऊन लोकांचे फोटो काढताय, थंब घेताय, परंतु भांडे काही देत नाही.
मग आता
मग असा कसा नियम आहे सर की
KYC केल्याशिवाय भांडे देता येत नाही ना असं बी.
पण तुम्ही भांड्यासोबत फोटो
आम्हाला भांडे येत आहे ना दादा, भांडे येत आहे.
KYC केली इकडे इकडे लगेच द्यायला पाहिजे, असा नियम आहे का नाही?
आता
Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.